शिवसेनेच्या वतीनं आज नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळास लोकनेते वंदनीय दि.बा. पाटील यांचं नाव देण्याच्या मागणीसाठी आणि स्थानिक भूमिपुत्रांना व्यवसाय व नोकरीमध्ये प्राधान्य मिळावं यासाठी भव्य मोर्चा काढण्यात आला. हा मोर्चा सकाळी 10 वाजता पनवेल येथील छत्रपती शिवाजी चौक येथून छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून सुरू झाला. त्यानंतर एअरपोर्टकडे प्रस्थान करत ही भव्य रॅली मार्गक्रमण करत पुढे गेली आहे. या आंदोलनात शिवसेनेचे नेते, कार्यकर्ते आणि विविध आघाड्यांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. शिवसेना नेते व माजी केंद्रीय मंत्री अनंत गीते यांच्या मार्गदर्शनाखाली हा मोर्चा आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी शिवसेना रायगड जिल्हा प्रमुख शिरीष घरत, बबनदादा पाटील, माजी आमदार मनोहर म्हात्रे, माजी आमदार माने, लीना गरड तसेच शिवसेना महिला आघाडी, युवासेना आणि सर्व संलग्न संघटनांचे कार्यकर्ते उपस्थित होते.
स्वर्गीय दि.बा. पाटील साहेब भूमिपुत्रांचे नेते होते. त्यांनी आपल्या राजकीय जीवनामध्ये 5 वेळा आमदार, 2 वेळा खासदार आणि संपूर्ण आयुष्य गोरगरीब दीनदुबळ्यासाठी त्यांनी आपलं घालवलं. अशा डी.बी. पाटील साहेबांचं नाव या विमानतळाला मिळावं म्हणून संपूर्ण
तुम्ही महाराष्ट्राचे प्रश्न बाजूला ठेवून ओबीसीना, मराठ्यांना जाती जातीमध्ये अडकवतात आणि याच्यामध्ये सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष त्या ठिकाणी आहे. या ठिकाणी आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं, आदरणीय उद्धवजींच्या वतीनं विनंती करतोय की दि.बा. पाटील साहेबांचं नाव तर या विमानतळाला द्याच, त्याबरोबर स्थानिक इथला जो भूमिपुत्र आहे त्याला यामध्ये संधी मिळाली पाहिजे. आणि 30 तारखेचं जे तुमचं काही लाडकं भूमिपूजन किंवा उद्घाटन करण्याचा जो घाट घातलाय, माझी तुम्हाला विनंती आहे, अजून जोपर्यंत सुविधा पूर्ण होत नाहीत तोपर्यंत हे उद्घाटन करू नका. कदाचित ह्या विषयाला जर गालबोट लागलं, त्याला सिडकोचे MD आणि त्या ठिकाणी कॅप्टन शर्मा नामक एक कोणतरी या ठिकाणी अधिकारी आहेत असं मला कळलं, या ठिकाणी अडाणीकडे आलेले आहेत. असेच 15 वर्षापूर्वी हे कॅप्टन शर्मा रत्नागिरीमध्ये आले होते JW पोर्टच्या बांधकामाकरता आणि तिथून त्यांना जावं लागलेलं आहे. मला वाटतं कदाचित त्यांनी जर आपला या ठिकाणी अहंकार सोडला नाही तर विनाकारण अडाणी कंपनीला तुमच्या भूमिकेमुळे त्रास होणार आहे. आणि म्हणून अजूनही तुम्ही शहाणे व्हा. या ठिकाणी 30 तारखेचा जो कार्यक्रम तुम्ही जो करताय तो तुम्ही पुढे ढकला. या ठिकाणी सगळ्या मान्य आमच्या ज्या मागण्या आहेत त्या मान्य करा, तरच या ठिकाणी ह्या 30 तारखेचं या ठिकाणी उद्घाटन आम्ही होऊ देणार नाही आहे. दि.बा. पाटील साहेबांचं नाव द्या अशी आमची यामागे रास्त भूमिका आहे.
आज कुठेतरी आपल्याला न्याय मिळालाच पाहिजे, कारण दि.बा. पाटील साहेबांनी सर्वांना माहिती आहे भूमिपुत्रासाठी, प्रकल्पग्रस्तांसाठी जो लढा दिलेला आहे, जो बलिदान दिलेला आहे, त्यासाठी त्यांनाही नाव देणं योग्यच आहे. पण सोबतच आपण पाहतोय की भरपूर बेरोजगारी वाढलेली आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये, कुठेही रोजगार संधी उपलब्ध नाही आहे. तर आज तरुण तरुणींना जर आपल्याला संधी इथे रोज नवीन विमानतळ जे होतं आहे तिथं मिळत असेल तर नक्कीच मिळावी, कारण भूमिपुत्रांची जागा इथे संपादित केलेली आहे, त्यांची जागा गेलेली आहे, त्यांचे व्यवसाय गेलेले आहेत. अशा वेळेला जे कोण प्रकल्पग्रस्त असतील, आजूबाजूला राहणारे लोक असतील, आपल्या तरुण तरुणी असतील, त्यांना नवीन संधी, इथे कामाची संधी मिळालीच पाहिजे, रोजगार मिळालाच पाहिजे. हे आमचं ह्याच्यासाठी आमचं हे आंदोलन आहे. आणि सोबतच मी माननीय मुख्यमंत्री साहेब, माननीय माजी मुख्यमंत्री साहेब आपले उद्धवजी ठाकरे साहेब यांचे आभार व्यक्त करते की त्यांच्यामुळे आज इथे मोठं आंदोलन इथं उभं केलेलं आहे आणि त्यांचं मन मोठं आहे की त्यांनी आज दि.बा. पाटलांचं नाव हे विमानतळाला मिळावं यासाठी इथे मोठं आंदोलन उभारलेलं आहे. त्यामुळे त्यांचे आभार मानते.